नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षाच्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. मात्र ही मदत देताना ई पीक पाहणी ॲपवरून नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तसेच या शेतकऱ्यांचे बँक खातेही आधार कार्डशी जोडलेले असावे, अशी अट घालण्यात आलेली आहे. जिल्हानिहाय शेतकऱ्याच्या या याद्या तयार करून लवकरच ही मदत दिली जा जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागातून देण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाच्या दरात प्रचंड घसरण झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पनात केलेली आहे. तर त्यानुसार किमान एक हजार रुपये दर, तर दोन हेक्टरच्या मर्यादित जास्तीत जास्त दहा हजार रुपया रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णयही जारी करण्यात आलेला आहे. ही मदत देण्यासाठी राज्य सरकारला एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अडुसष्ट लाख रुपयाचा निधी लागणार आहे. यातील एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये कापूस, तर दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेले करणे असणे आवश्यक आहे. ही ई पी पहा ई पीक पाहणी ॲप ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर त्रेपन्न लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाय्य दिलं जाणार आहे. कृषी विभागाने यासाठी जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय याद्या तयार केलेल्या आहेत. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांचा यात अंतर्भाव करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यातील त्रेपन्न लाख ब्याऐंशी हजार आठशे चोवीस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनाच याचा लाभ होणार आहे. तर एकोणतीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे बारा कापूस उत्पादक या योजनेचे लाभार्थी असतील, अशी माहिती राज्याचे कृषी संचालक विनय आवटे यांनी दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.